शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील स्मशानभूमीत अंधश्रद्धेचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महिला आणि पुरुषाकडून नग्न होऊन करणी भानामतीसारखं अघोरी कृत्य केले जात असल्याचं समोर आलं असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या घटनेमुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. उदगावमधील कृष्णा नदीकाठावर असलेल्या वैकुंठधाम स्मशानभूमीत गेल्या अनेक दिवसांपासून हा धक्कादायक प्रकार सुरू होता. येथे महिला आणि पुरुष भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीसारखे विधी करत होते. स्मशानभूमीतील अंत्यसंस्कार केलेल्या जागेवरील रक्षा बाजूला सारून त्या ठिकाणी बाहुली, नारळ यांची पूजा केली जात होती. तसेच नावाच्या चिठ्ठ्यांना सुया टोचून करणी करण्याचा प्रकारही उघडकीस आलाय. सातत्यानं सुरू असलेल्या या अघोरी प्रकारामुळे उदगाव, जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी बेघर, धरणगुत्ती, लक्ष्मीनगर, मौजे आगर या भागामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या सर्व गावातील मृतांवर उदगाव येथील वैकुंठधामातच अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळे या घटनेनं परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि चिंतेचं वातावरण आहे. स्मशानभूमीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे सर्व किळसवाणे प्रकार कैद झालेत. या फुटेजच्या आधारे पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती आहे. अशा घटनांमुळे समाजातील अंधश्रद्धेची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत हे स्पष्ट होतं. या प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरती आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.